नर्मदे हर।
नर्मदे हर.
सुप्रभात सुप्रभात सुप्रभात। सानप ग्रुप के सभी यूट्यूब दर्शनकर्ताओं को मंगलमय दिवस की शुभकामनाएं। कल रात्रि को बिलासपुर गांव में डाकघर में ठहरे थे। यहाँ पे डाकघर है सामने ये, और बहुत अच्छे अच्छी व्यवस्था हुई हम लोगों की। अब आज अमरकंठ पहुँच जाएंगे सानप ग्रुप माँ की बगिया में।
यहाँ से सदोतीस किलोमीटर बचता है.
पैंतीस थर्टी फाइव किलोमीटर यहाँ से बचा है अमरकंठ। और माँ बहुत अच्छी यात्रा रही। उत्तर तट का आखिरी पड़ाव रहेगा हमारा। हे रेवा मैया, आगे भी हमारी यात्रा को मंगलमय रखे। नर्मदे हर।
नर्मदे
हर।
हर
हर हर नर्मदे.
शुभ सकाळ. सानप महाराज ग्रुपतर्फे आजच्या उत्तर तटाच्या शेवटच्या दिवसाच्या छान छान गोड गोड शुभेच्छा. आणि अशा प्रकारे आमचा आजचा उत्तर तट मैयाने पूर्ण केलेला आहे. तसंच तुमच्या जीवनात सर्व घेतलेले हाती कामे सर्वांचे पूर्ण व्हावेत आणि सर्वांनी एकदा मैयाची परिक्रमा करावी, हीच सानप महाराज ग्रुपची इच्छा. नर्मदे हर. हर. सानप महाराज आता या असणाऱ्या बिलासपूरपासून दोन किलोमीटरवरती या आश्रमामध्ये छोटासा आश्रम नवीन तयार झालेला आहे. या आश्रमामध्ये बालभोग घेत आहे, चाय पाणी बिस्किट पुडा अशा प्रकारचा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे वाकचौरे साहेब हे आपले क- कालचे परवापासून आमच्या ग्रुपमध्ये सामील झालेत.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
कसं वाटतंय महाराज तुम्हाला?
खूप छान, खूप छान, खूप छान.
हं? आपल्या प्रतिक्रिया.
मैयाच्या वाटेवर खूपच छान. ह्या छोटासा आश्रम आहे.
वा
या बाबांनी आपल्याला चहा पाण्यासाठी बोलवलेलं आहे
वा
आणि बालभोग घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
वा खूप आहे.
सर्वांनी चहा पाणी घेऊनच पुढे निघावे.
वा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर।
ठंडी कैसी है?
अरे गुरु, मजा आ गई,
ठंडी में मजा आ गई.
बहुत कड़क ठंड है।
हाँ, नर्मदे हर.
नर्मदे हर.
बोला की. नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर माऊली.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
बिलासपूर बिलासपूर या गावावरून पुढे सानप महाराज ग्रुप चाललेला आहे.
नर्मदे हर.
आता मोहंदी या ठिकाणाहून साधारणतः एक नऊ किलोमीटर राहिलेला आहे. आणि असणारे आमचे वाकचौरे महाराज सा- संगतीला आहेत. सानप महाराज ग्रुपमध्ये कालपासून ते इन्व्हॉल्व झालेले आहेत. अतिशय छान स्वभाव आहे त्यांचा आणि त्यांनाही सानप महाराज ग्रुप आवडलेला आहे. म्हणून आज अमरकंटकला सानप महाराज ग्रुप आणि वाकचौरे साहेब आणि त्यांचे मित्र, काय नाव, रशिव अमराळे, हे आम्ही सर्व आज संगतीच अमरकंटकला मैयाच्या उगमस्थानी जाणार आहोत.
सदाशिव अमराळे.
नर्मदे हर, नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, वा वा, नर्मदे हर हर. आता बिलासपूर पासून ही पडरिया साधारणतः एक पाच किलोमीटरवरती आहे आणि या पडरियापासून आता मोहंदी एक सहा किलोमीटर आहे. अशा प्रकारचा हा या रोडने, सिमेंट रोडनेच प्रवास चालू आहे. आज अमरकंटक बिलासपूरपासून छत्तीस किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा निसर्गाची सुंदर कला आणि ही मोहंदी गाव. आता या मोहंदी गावामध्ये सानप महाराज ग्रुप आलेला आहे. साधारणतः या ठिकाणाहून एक पंचवीस सव्वीस किलोमीटरवर अमरकंटक राहते. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा छान प्रवास आणि मोहंदी गावच्या बाहेर निघाल्यानंतर सानप महाराज एक कच्च्या रोडने जंगलामध्ये जाणार आणि तिथून पुढे थोडं पगदंडी असल्या कारणाने थोडं अंतर कमी पडतं, नाहीतर या मोहंदी गावापासून साधारणतः एका पस्तीस किलोमीटर अंतर अमरकंटकचं दाखवलेलं आहे. मग त्या असणाऱ्या पगदंडीमुळे काय होतं तर हे अंतर कमी होतं. अशा प्रकारचा हा प्रवास आता मोहंदी गावामध्ये आलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता मोहंदी गावामध्ये आलेला आहे आणि मोहंदी गावामध्ये हे असणारे भैया, आपका नाम क्या?
छोटे लाल.
छोटे लाल, छोटे लाल और मैं, इन्होंने सानप महाराज ग्रुप को अभी आ, भोजन प्रसादी खिलवा दी और बहुत अच्छा काम किया, क्योंकि अमरकंटक तक तो कोई खाने का इंतज़ाम नहीं है और यहाँ से कम पच्चीस छब्बीस किलोमीटर अमरकंटक पड़ता है, लेकिन सानप महाराज ग्रुप को भोजन प्रसादी दिया. बहुत इनको धन धान्य और मैया इन पे कृपा करके ऐसी परिक्रमा से सेवा करती रहे. नर्मदे हर, नर्मदे हर, माई नर्मदे हर. तर सानप महाराज ग्रुप मोंदीच्या बाहेर एक दीड किलोमीटर आलेला आहे. तर बाराटोला या ठिकाणी आहे आणि या बाराटोलापासून आता या साईडला आपल्या उजव्या हाताला अमरकंटकच्या बाजूने वळणार आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आता मी सानप महाराज ग्रुप हायवेपासून आत वळल्यानंतर हराई गाव लागतं, हायस्कूल शाळा, आणि त्यानंतर चालत असतानाच आपल्या डाव्या हाताला हायस्कूलपासूनच एक पगदंडी फुटते आणि त्या पगदंडीने अशा प्रकारचं समोर आपल्याला हायस्कूल दिसत आहे. त्या हायस्कूलपासून हा सानप महाराज ग्रुप अशा पद्धतीत या पगदंडीने आलेला आहे. नर्मदे हर. आणि या पगदंडीने आल्यानंतर थोडंसं अंतर कमी पडतं. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा रस्ता आणि छोटीशी नदी पुढे लागते. त्या नदीतून आता वरती चढून जायचं आहे. नर्मदे हर, हर, नर्मदे हर. हराईच्या पुढे निघाल्यानंतर ही छोटीशी नदी या ठिकाणी पार करून अलीकडल्या डोंगरावरती यावं लागतं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा पुढील रस्ता. नर्मदे हर, नर्मदे हर. या असणाऱ्या जंगलातून उत्तर तटाचा आखरी प्रवास चालू आहे. सानप महाराज ग्रुप आता अमरकंटकपासून एक साधारणतः सतरा अठरा किलोमीटर पाठीमागे आहे.
आणि आज आम्ही मैयाचा असणारा हा उत्तर तट पार करतोय. आज अमरकंटक या ठिकाणी मुक्काम आणि उद्या सकाळी जल चढवून, जलबदली करून, पूजापाठ करून सकाळी दक्षिण तटाला राहिलेल्या सुरुवात करणार आहोत. सानप महाराज ग्रुप अशा प्रकारचा हा निसर्ग सौंदर्य आनंद निहाळत निहाळत सानप महाराज ग्रुप आता परिक्रमेत पुढे चाललेला आहे. नर्मदे हर. आणि असाच आनंद आम्ही राहिलेल्या उत्तर तट संपल्यानंतर दक्षिण तटाला सुरुवात झाल्यानंतर ही मैयाच्याच किनाऱ्याने शक्यतो चालण्याचा प्रयत्न करणार. नर्मदे हर, नर्मदे हर. पहा, एक निसर्गाचं खरं अलौकिक स्वरूप या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतं आहे. किती सुंदर घनदाट झाडी आहे की त्या झाडीमधून सूर्य भगवंताचे प्रकाश किरणंसुद्धा किती मुश्किलीने धरणीवरती येऊन पोहोचत आहेत. अगदी येशीलाही लाजवील अशा प्रकारचं हे घनदाट जंगल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आणि असा हा सुंदर प्रवास की ज्याचं शब्दामध्ये आपण वर्णन करू शकत नाही. नर्मदे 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 हर. आणि आजचं टार्गेट अमरकंटक. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
अभी सानप ग्रुप दमगढ़ गांव के पीछे चल रहे हैं, थोड़ा एक किलोमीटर पीछे दमगढ़ गांव है। ये अमरकंटक जाते हुए रास्ते में पड़ता है और बहुत ऊंचाई पर ये गांव है, इसलिए थोड़ा दम लगता है चलने में, इसलिए इसका नाम दमगढ़ा रखा गया है। और मंगलमय यात्रा प्रारंभ है सानप ग्रुप की। आज संध्या समय अमरकंठ माँ की बगिया में पहुँच जाएंगे।
और मैया के आंगन में आज सानप ग्रुप अपनी अर्जी दे देगा, अपनी उपस्थिति दर्ज करा देगा अमरकंठ महादेव के द्वार पर। महादेव से निवेदन है कि हमारी तपस्या को ग्रहण करें। हमने जो ये कठोर तप किया है दो महीने का, उसको स्वीकार करें भोलेनाथ। इसमें जो भी त्रुटि हो अपना बालक समझकर हमें क्षमा करें। नर्मदे हर।
नर्मदे घना जंगल,
घना जंगल, बहुत ज़्यादा घना जंगल, उसके बीच से सानप ग्रुप गुजरता हुआ। जिधर देखो उधर जंगल ही जंगल। नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर।
हर। अभी दमगढ़ और सानप महाराज ग्रुप आता दमगढ़ या ठिकाणाहून पुढे निघालेला आहे. नर्मदे हर.
हर।
कैसा है दीनदयाल जी?
बढ़िया गुरुजी, बढ़िया। अमरकंठ पहुंच रहे हैं शाम तक।
वाह, आनंद आ रहा है.
खूब आनंद, मैया की बगिया में चलेंगे शाम को.
वाह, बहुत बढ़िया. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर।
सानप महाराज ग्रुप आता रामकुटीच्या दिशेने वाटचाल करत आहे. नर्मदे हर. आता दमगड चढून आलेला आहे आणि दमगड चढून आल्यानंतर आता रामकुटीच्या दिशेने पुढे मार्गक्रमण करत आहे. आणि या सह्याद्रीच्या रांगा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
चलो बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. आता रामकुटीजवळ सानप महाराज ग्रुप आलेले आहेत आणि या ठिकाणी ही समोर आपल्या नर्मदा मैया दिसत आहे. या ठिकाणी रामकुटीजवळ किती छोटंसं बालस्वरूप आहे. याच्यापेक्षाही छोटी छोटी मैया तुम्हाला पुढे अमरकंठकड जाताना लागणार आहे. मग सुरुवातीला दूध धारा लागतील, नंतर कपिल धारा लागतील, अशा प्रकारचा. आणि हा रामकुटी आश्रम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. दर्शन घेऊन आता सर्व इकडं आलेले आहेत. नर्मदे हर हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
हर.
बस बस बस.
नर्मदे हर।
नर्मदे हर, नर्मदे हर प्रभु.
अभी सानप ग्रुप उस स्थान पर बैठा है जहां मैया बिल्कुल बाल स्वरूप में रहती है। आपने अगले वीडियो में देखा होगा, मैया बिल्कुल बाल स्वरूप में यहाँ से प्रस्थान कर रही है जगत का कल्याण करने के लिए। और बिल्कुल घना जंगल है यहाँ पर। मैया एकांत में, एकांत से बहती हुई जगत के कल्याण के लिए यहाँ से आगे बढ़ रही है। और माँ का बाल स्वरूप देखकर हमारा मन प्रसन्न हो गया। देखो कितनी प्रबल धारा है जो यहाँ से साढ़े तीन हज़ार किलोमीटर तक एक जैसी मैया, इसी की शक्ति है माँ नर्मदा की। और सानप ग्रुप अभी अमरकंठ पहुँचने वाले हैं, बस कुछ दूरी की देर की बात है और लगभग पहुँचने वाले हैं अमरकंठ। माँ दूध धारा के पास पहुँच गए हैं, कपिल धारा के पास पहुँचेंगे थोड़ी देर बाद।
अभी दूध धारा देखेंगे.
आपको दर्शन कराए इस घने जंगल का.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हाँ, देखिए कितना घना जंगल है यहाँ पर. यहाँ माँ रेवा यहाँ से, एक मिनट, माँ रेवा यहाँ से इस घने जंगलों से आगे जगत का कल्याण करने के लिए बढ़ती है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हर. सानप महाराज ग्रुप आता दूधधाराच्या जवळ आलेला आहे आणि चालून चालून कसं वाटतंय जंगलात?
एकदम भारी वाटते.
भारी वाटतंय.
अच्छा, नर्मदे हर. अशा प्रकारचं हे जंगल, हे घनदाट दर्या खाली नर्मदे हर.
नर्मदे
आणि याचा सर्व आनंद आस्वाद घेत घेत सानप महाराज ग्रुप आता दूधधाराच्या जवळ पोहोचलेला आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
पीछे आपको दिखाई दे रहा है शुद्ध झरना जमीन के अंदर से निकल रहा है और माँ के साथ इसका संगम हो रहा है आगे जाके.
अभी एक दस मिनट में आपको दूध धारा का दर्शन करवा दूंगा.
दस मिनट बाद दूध धारा के दर्शन करवाएंगे सानप ग्रुप आपको.
आगे आगे.
बहुत बढ़िया. नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
तो इधर आओ, इधर. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
पीछे प्राकृतिक झरना आपको दिखाई दे रहा है, जमीन के अंदर से निकल रहा है. और हम दस मिनट के बाद कुछ ही दूरी पर, आधा किलोमीटर की दूरी पर दूध धारा के दर्शन आपको करवाएंगे सानप ग्रुप. और बड़ी मंगलमय यात्रा प्रारंभ है सानप ग्रुप की.
चलो नर्मदे हर.
ये झरने का संगम मैया के साथ होता है आगे चलकर. नर्मदे हर.
नर्मदे हर।
नर्मदे हर.
ये देखिए अमरकंठ में बिल्कुल मैया के पास में, अमरकंठ के पास प्राकृतिक झरना ऊपर से झरता हुआ और गुरुदेव के साथ गुरुदेव के बिल्कुल सामने खड़े हैं। क्या बात है, कितना मनोरम दृश्य है प्रकृति का। नर्मदे हर,
सब मैया की कृपा है. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर गुरुजी,
बहुत बढ़िया, दीन दयाल है तो क्या बात है.
क्या बात। हाँ नर्मदे हर।
नर्मदे हर, नर्मदे.
जैसे लग रहा है जैसे गुरुदेव के बिल्कुल मस्तक पर गंगा जी प्रकट हो रही है, मस्तक में समा रही हो, इस प्रकार लग रहा है।
अरे वाह, बहुत बढ़िया, वाह. नर्मदे हर.
क्योंकि गुरुदेव भोले बाबा नहीं है, इसलिए उनके ऊपर ऊपर से गंगा जी आ रही है।
चलो नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर,
<laughs> नर्मदे हर,
नर्मदे हर. आता या ठिकाणी महर्षी दुर्वास ऋषीद्वारा जी काही तपसाधना केली या गुहेमध्ये, ती गुहा तुम्हाला दाखवतो. या दूधधाराजवळ या ठिकाणी ही नर्मदे हर,
फोटो वीडियो नहीं महाराज जी, फोटो वीडियो नहीं.
नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी त्या दूधधारा. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, दुधासारखा कलर आहे म्हणून या ठिकाणी याला दूधधारा म्हटलं जातं. नर्मदे हर हर. आता सानप महाराज ग्रुप हा दूधधारा पाहून आलेला आहे आणि आता या कपिल धारा आहेत, या कपिल धारा या ठिकाणी पाहत आहे. अशा प्रकारचा हा या ठिकाणच्या कपिल धाराचं दर्शन घेऊन सानप महाराज ग्रुप आता नर्मदा मैयाच्या पुढील परिक्रमेस म्हणजे अमरकंटक या ठिकाणी चाललेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
बघा या कपिल धारा.
पोरं बिनक्यात ते नाही दिसत.
नर्मदे हर,
कपिल धारा के दर्शन करिए आप सभी लोग। माँ रेवा बड़ी ऊंचाई से जमीन पे आ रही है कपिल धारा के रूप में।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
दे हर।
माँ नर्मदा कपिल धारा, दूध धारा, कपिल मुनी आश्रम. नर्मदे हर. आणि सानप महाराज ग्रुप आता या दूधधारा कपिल धाराचं दर्शन घेऊन या ठिकाणाहून पुढे नर्मदा परिक्रमेच्या उगमस्थानी म्हणजेच अमरकंटकला या ठिकाणी निघालेले आहे. या ठिकाणाहून अमरकंटक आता फक्त सात किलोमीटर राहिलेलं आहे. बघा आता हे कपिलधारा, कपिलधारा या ठिकाणी नर्मदे हर. आता खालून तुम्हाला दाखवली, आता वरून बी या ठिकाणीचं दर्शन घडवतो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. छानसा हा आश्रम. नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय की. अमरकंटकमध्ये सानप महाराज पोहोचलेले आहेत. साधारणतः पावणे सात, साडेसहा, पावणे सात वाजले होते. नर्मदे. परंतु हे अंतर बरंचसं आहे मृत्युंजय आश्रमाचं. नर्मदे हर. आता एक पाच मिनिटामध्ये साधारणतः मृत्युंजय आश्रममध्ये आम्ही सर्वजण पोहोचतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा काय छानसा हा आश्रम सजवलेला आहे. नर्मदे हर. कल्याण सेवा आश्रम. नर्मदे हर. परंतु परिक्रमावासियांसाठी थांबून देत नाहीत. नर्मदे हर, नर्मदे. परिक्रमावासियांना मृत्युंजय आश्रमच. नर्मदे हर, नर्मदे हर. श्री राम जय राम जय जय राम. ओम श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम.